नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करतो. राज्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस आता बघायला मिळणार आहे. पुढच्या काही तासात मोठा अलर्ट राज्यात बघायला मिळणार असून धोधो स्वरूपाच्या पावसाचं आगमन आपल्याला बघायला मिळत आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर आता चला, कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस, कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस बघायला मिळेल तो अंदाज देणार आहोत. कारण सध्या जरी पाऊस सुरू नसला काही जिल्ह्यात तरी पुढच्या दोन तासात असं चित्र बदलणार आहे की तुम्ही म्हणाल आमच्याकडे पाऊस येईल असं वाटत पण नव्हतं, पण खूप पाऊस झाला. अक्षरशः आता जोरदार पाऊस हा कमी दाबामुळे आता झोडपून काढणार आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये नदी नदी नाल्यांना पाणी येईल असा पाऊस देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्व अंदाज पाहण्यासाठी आता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर रोजचे रोज अंदाज बघायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. तर चला आता सविस्तर हवामान अंदाज आपण बघूयात. तर आता फक्त लक्ष देऊन बघा, आता विजांच्या कडकडाटासह लवकरच मध्यम ते जोरदार असं पावसाळी क्षेत्र राज्यामध्ये आता दाखल होणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला राज्यामध्ये आता लवकरच बघायला मिळणार आहे. तर आता मुसळधार पाऊस पुढच्या काही तासात सक्रिय होणार असून यामध्ये पावसाचा जोर आता बार्शी तालुक्यामध्ये चांगला बघायला मिळणार असून येत्या दोन तासामध्ये पावसाची शक्यता यामध्ये इकडे पंढरपूर, पिल, अकलूजच्या भागात विजांसह मध्यम ते जोरदार पाऊस. शेतकरी मित्रांनो, अंदाज लक्षात घ्या, या ठिकाणी सध्या पाऊस नसला तर येत्या दोन तासात वातावरण वेगळं बदलणार आहे. पंढरपूर, अकलूज, पिलवच्या भागात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. शंभर टक्के पाऊस येईल. कुर्डवाडी, वैराग, तुळजापूर, धाराशिव, परंडा, बार्शी मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज लागणार आहे. तीव्र पावसाची शक्यता बऱ्यापैकी भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. हा सर्व अंदाज शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यायचा आहे, कारण अशा प्रकारचं वातावरण बदलणार आहे. अशा प्रकारची वातावरणामध्ये आपल्याला वेगळी स्थिती बघायला मिळत आहे. तसेच इकडे सोलापूरचा भाग असेल, सोलापूरच्या भागामध्ये रामलेर नगरचा भाग असेल, तेलगावचा भाग असेल सोलापूरकडील, तसेच बेटली कामतीचा भाग असेल, इजगावचा भाग असेल, या ठिकाणी कुरुलचा भाग आहे, पाकणीचा भाग आहे, मोहोळचा भाग आहे, या ठिकाणी मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह पाऊस येत आहे. तसेच इकडे उत्तर साईडला देखील चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. काही गावे आहेत, अंगार आहे, वाको आहे, धोंडरे गाव आहे, तसेच इकडे उंदरे गावचा भाग आहे, माढाचा भाग आहे, माढाच्या भागात देखील चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे करकंबचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अकलूज, टेंभुर्णीचा भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अकलूजच्या भागामध्ये टेंभुर्णी, माळशिरसचा भाग असेल, वेलपूरचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी अतिशय चांगल्या जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा देखील राहू शकतो. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तर चला आता पाऊस पडणारे आपण पुढील जिल्हे बघूयात.
तर इकडे बघू शकता आता थोड्या वेळापूर्वीच केज तालुक्यातील उत्तर साईडला थोडासा पाऊस झाल्याचं बघायला मिळालं. जास्त काय झालं नाही, मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. तसेच येत्या दोन तासामध्ये केज तालुका बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाला चांगलं वातावरण राहील, काही ठिकाणी मध्यम पाऊस होणार आहे, तर एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागू शकते. हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. यामध्ये करमाळ्यापासून पावसाला सुरुवात होईल. जामखेड, केज, परळी, अहमदपूर, नांदेड, सेलूचा भाग असेल, माजलगावचा भाग असेल, या भागामध्ये लातूर, पेठ उत्तर साईडचे भाग असेल, या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर जोरदार पाऊस राहील. एवढा आहे की विजांचा कडकडाट थोडा मध्यम राहू शकतो किंवा काही भागात पाहायला देखील मिळणार नाहीये, अशा प्रकारचं वातावरण आहे. माजलगाव सेलूमध्ये देखील हीच परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर एका दुसऱ्या ठिकाणी आता जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. ढगांची स्थिती बघू शकता, यामध्ये चौसाळ्यात जामखेडच्या आसपास आता पावसाला सुरुवात होईल. या ठिकाणी आता ढग सरकू लागलेले आहेत. केज तालुक्यामध्ये देखील पावसाला चांगलं वातावरण थोड्या वेळापूर्वी बघायला मिळालं. मध्यम पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं काही भागामध्ये. तसेच कळंब तालुक्यात देखील येत्या दोन तासात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नेमका सध्या पाऊस आता कुठे कुठे सुरू आहे ते सांगतो. सध्या सुरू असलेला पाऊस कोणत्या जिल्ह्याकडे सरकण्याच्या मार्गावरती आहे तो अंदाज आता आपण जाणून घेऊयात. आता जिल्ह्यांची नावे सांगत आहे. आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता सध्या पाऊस सुरू आहे तो म्हणजे भाग काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. धारूर उत्तर साईडला, पूर्व साईडला सध्या पाऊस सुरू आहे. तेलगावच्या पूर्व साईडला पाऊस आहे. हा पाऊस लवकर जोर धरेल व अजून काही भागाकडे हा पाऊस पुढे सरकणार आहे. शिरसाल, सोनपेठच्या उत्तर साईडला काही ठिकाणी पाऊस सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. याचा जोर लवकरच वाढणार असून मध्यम ते जोरदार तीव्रता या पावसाची वाढेल व चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बऱ्यापैकी भागामध्ये पाहायला मिळू शकतो. सोनपेठमध्ये देखील पाऊस सुरू आहे. तसेच पाथरीला सध्या पाऊस सुरू आहे. पाथरीचा पाऊस लवकरच पुढे सरकणार आहे. माजलगाव साईडला तो पाऊस देईल. परभणीकडे देखील काही पाऊस सरकणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. जिंतूर, परभणी लवकरच पावसाचं आगमन होणार असून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचं आगमन होणार आहे. तर चला आता अधिक पाऊस, जोरदार पाऊस कोणत्या जिल्ह्याकडे आता सरकतानाचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे अशा जिल्ह्यांची नावे सांगतो, कारण काही जिल्ह्यामध्ये आता तीव्र कमी दाब दाखल होणार असून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश असेल, मध्य महाराष्ट्र एक मोठा बदल वातावरणात आता झालेला असून मुसळधार ते अतिमुसळधार क्षेत्र लवकरच पावसाळी आता दाखल होत आहे. तर चला आता कोणत्या भागामध्ये हे पावसाळी क्षेत्र दाखल होत आहे अशा जिल्ह्यांची नावे आता सांगतो. आता फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरू शकतो, त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष देऊन हा तुम्हाला बघायचा आहे. यामध्ये इकडे बघू शकता, पुढच्या दोन ते तीन तासानंतर जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये शिरूर अनंतपाल, लातूर, उदगीरचे भाग असतील, मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही भाग असे आहेत की त्या ठिकाणी तीव्रता अधिक राहू शकते. धाराशिव, औसाचा भाग असेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस. कळंब, केज, बर्दापूर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस. अहमदपूर, मुखेड, देगलूरचे भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस कंधार, गंगाखेड, परळीच्या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार तर एका दुसऱ्या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तीव्रता पावसाची अधिक आपल्याला काही भागामध्ये दिसून येत आहे. तर चला आता पुढचे पाऊस पडणारे जिल्हे आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पूर्णा, नांदेड, पेटोमरीचा भाग असेल, भोकर, बसमतचा भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागासाठी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चांगला पाऊस राहणार आहे. बसमत, हिमायतनगर, भैंसाचा भाग असेल, निर्मलचे भाग असेल, या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचं आगमन होणार आहे. या ठिकाणी देखील अंदाज लक्षात घ्यावा. ज्या ठिकाणी आधीच चांगला पाऊस झालेला आहे, शेतामध्ये पाणी साचेपर्यंत झालेला आहे, त्या ठिकाणी सतर्क राहावे. नदी नाल्यांना पाणी येण्याची शक्यता बघायला पण मिळू शकते, कारण असं जोरदार स्वरूपाचं वातावरण हे दाखल होणारच आहे. शंभर टक्के पाऊस येणारच आहे. हिमायतनगरचा भाग असेल, हातगाव असेल, डानकी असेल, तसेच मोरचंडीचा भाग आहे, उमरखेड आहे, कळमनुरी आहे, हिंगोली आहे, औंधाचा भाग असेल, या पट्ट्यात देखील पावसाची शक्यता आहे. मात्र काही भागामध्ये तुरळक पावसाचा अंदाज राहील. असं नाही की पाऊस सांगितला म्हणजे सर्व भागामध्ये होईल. जिंतूरला पाऊस आहे, बोरी झरीचा भाग असेल, झरी बोरीच्या भागात जोरदार पाऊस, सेलूच्या भागात, जिंतूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आहे. मंठा, परतूरचे भाग असेल, सेवलीचा भाग असेल, जयपूर, लोणी, रिसोडचा भाग असेल, लोणारच्या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिमच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तीव्र स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही भागासाठी हा पाहायला मिळणार आहे. अंदाज सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावा. चांगल्या स्वरूपाचं काही ठिकाणी तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला बघायला मिळू शकतं. तर चला आणखीन तीव्र पाऊस आता कोणत्या भागामध्ये हजेरी लावत आहे ते बघूयात, कारण पुढच्या काही तासामध्ये ज्या भागात कमी पाऊस होता ना त्याच भागात तीव्र पाऊस येण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. अशा जिल्ह्यांची, तालुक्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघा आता सध्या जर बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठणचे भाग असतील, मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी तुफान पावसाची हजेरी लागू शकते. अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नडच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचा तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही नक्कीच बघायला मिळू शकते. माजलगाव, सेलू, लोणार, चिखली, सिल्लोडचे भाग आहेत, मनमाडचे भाग आहेत, विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज शंभर टक्के बघायला मिळणार आहे. नाशिकच्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस आज हजेरी लावेल. नाशिक पूर्व, मनमाड, कन्नडच्या भागात आज तुफान स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नवीन ढगांची निर्मिती होणार असून मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही शंभर टक्के पुढे आपल्याला बघायला मिळणार आहे. हा महत्त्वाचा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तसेच इकडे चिखली, खामगाव, अकोला, कारंजाचा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार. सिल्लोडच्या भागामध्ये, अहिल्यादेवीनगर बऱ्यापैकी भागात पाऊस होणार आहे. आता काही भागामध्ये कमी पाऊस असेल त्या ठिकाणी देखील चांगल्या पावसाची शक्यता बघायला मिळेल. अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम पाऊस राहणार आहे. मात्र सर्वाधिक पावसाचा जोर अकलूज, सोलापूरला चांगला राहील. पंढरपूर म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात जोरदार पाऊस आहे. बीड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात जोरदार पाऊस. धाराशिव जिल्ह्यातील सर्व तालुक्यात जोरदार पाऊस. अधिक पाऊस उत्तर साईडला राहील. फक्त जे दक्षिण भाग असतील त्यामध्ये थोडासा मध्यम पाऊस बघायला मिळेल, मात्र पाऊस हा होणारच आहे. हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता तीव्र वादळी स्वरूपाचं पावसाळी वातावरण काही जिल्ह्याकडे आता सरकत चाललेलं आहे. अशा जिल्ह्यांची नावे आता आपण जाणून घेऊयात. आता राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघा, यामध्ये आता विचार जर केला तर सध्या इकडे वाशिमच्या जवळजवळ पाऊस सुरू झालेला आहे. लवकरच पावसाची शक्यता अधिक वाढणार आहे. रिसोडला पाऊस सुरू झालेला आहे. हिंगोली उत्तरला पाऊस सुरू झालेला आहे. पुसदच्या काही भागामध्ये, उमरखेडच्या एकदम उत्तर भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस सुरू झाल्याचं बघायला मिळतं. हिंगोली दक्षिण भागात पाऊस सुरू झालेला आहे. लवकरच हे पावसाळी क्षेत्र आता वाढतच जाणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लवकरच बघायला मिळणार असून मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाला आता सुरुवात होईल. जळगाव या ठिकाणी नवीन ढगाची निर्मिती आता झालेली आहे. पाचोरा, जळगावच्या काही भागामध्ये आता पावसाला सुरुवात होणार आहे. कन्नड, मालेगावला लवकरच पाऊस सुरू होणार आहे. काही ठिकाणी पाऊस सुरू आहे. अकोला उत्तर साईडला अकोटच्या जवळ सध्या पाऊस सुरू आहे. त्याचा देखील जोर वाढून काही ठिकाणी मुसळधार पाऊस सक्रिय होईल. हा पाऊस लवकरच खामगाव, अकोला, कारंजाकडे आता हजेरी लावणार आहे. तसेच इकडे वाशिमच्या भागातील पाऊस पुसद, हिंगोलीकडे लवकरच हजेरी लावून सरकणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळेल. वाशिमच्या भागात आता चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे. बऱ्यापैकी भागात आज चांगला पाऊस होईल व रात्री उशिरा तर पावसाचा जोर खूप वाढणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यावा. तर चला आता काही ठिकाणी तीव्रता पावसाची अधिक राहण्याची शक्यता यामध्ये कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे आता आपण बघूयात, कारण पावसाचा अंदाज चांगला बघायला मिळतोय. तर इकडे बघा, यामध्ये विचार जर केला तर जोरदार पाऊस आता नांदेड जिल्ह्यात लवकर हजेरी लावणार आहे. उत्तर साईडला पाऊस सुरू झालेला आहे. तो पाऊस अहमदपूर, देगलूरपर्यंत देखील चांगली हजेरी लावेल. लातूरला देखील दोन तासात पाऊस लगेच सुरू होणार आहे. अहिल्यादेवीनगरच्या पूर्व साईडला चांगला पाऊस आहे. दक्षिण साईडला रात्री उशिरा चांगला पाऊस पडणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. जालना, छत्रपती संभाजीनगर चांगले झोडपून काढणार आहे पाऊस. मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पूर्णपणे आज पावसाळी वातावरण बघायला मिळेल. ज्या ठिकाणी पाऊस कमी होता त्या ठिकाणी आज जे आहे ती चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण किंवा पिकांना तात्पुरता दिलासा मिळू शकतो. ते म्हणजे उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे. ऊन जास्त बघायला मिळणार नाहीये. जास्त प्रमाणामध्ये जर विचार केला तर ढगाळ वातावरणच आता काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामुळे जरी एक दोन दिवस थोडं मागं पुढे पावसाला झालं तरी जास्त घाबरू नका. आता ढगाळ वातावरण काही कमी होणार नाहीये. सूर्यप्रकाश काही जास्त बघायला मिळणार नाहीये. तर आता पुढच्या दोन तासात छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, उत्तर सोलापूरच्या भागात पाऊस राहील. वाशिम, हिंगोली, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर रोज अंदाज बघण्यासाठी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करायचे आहे. नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे व तुमचा जो जिल्हा आहे तो आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पाऊस कसा राहील तो अंदाज आपण नक्की देणार आहोत. धन्यवाद.